नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर प्राणप्रतिष्ठा प्रथम वर्धापन दिन सिडको नांदेड येथे 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता हरिभक्त परमपूज्य व्यंकटराव महाराज जाधव माळकोटेकर यांचे प्रवचन आणि महाप्रसादाचे आयोजन. नांदेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लातूर फाटा, सिडको नांदेड येथे श्री संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठा प्रथम वर्धापन दिन सिडको नांदेड येथे 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता हरिभक्त परमपूज्य व्यंकटराव महाराज जाधव माळकोटेकर यांचे प्रवचन, नंतर महाप्रसाद आणि कुंभार समाजातील 60 कारागिरांना इलेक्ट्रिक चाकाचे वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब, नांदेड. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विजयरावजी देवडे लानकर, राज्याध्यक्ष स्वाभिमानी कुंभार समाज, महाराष्ट्र राज्य. प्रमुख अतिथी आमदार मोहन आनंदरावजी बोंढारकर, नांदेड दक्षिण. प्रमुख अतिथी माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माननीय अरुण कुमार यादव, माननीय विनय पाटील गिरडे, विश्वनाथराव कोलटकर साहेब इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख विशेष अतिथी पुंडलिकराव धुमलवाड साहेब, व्यंकटराव गोत्रम साहेब, संदीप अवधरे साहेब, कविताताई राजे नंदगिरी वहाने, विठ्ठल तेलंग अमोलगेकर, बाबूराव धनुरे, देवीराव चिंतलवाड, धनराज शिरोळे साहेब, शिवाजीराव पांगरेकर, बालाजीराव अमलवाड, केराजी आचार्य, श्रीराम तेलंग साहेब, राजकुमार गोरुळे साहेब, दयानंद कानगुले साहेब, शिवानंद पाशवेर साहेब, महेश कानगुले, अनिताताई मल्हारी, विठ्ठलराव किवळेकर, बालाजी गौळकर साहेब, तानाजी राजे साहेब. विनिंत मानी जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव विभूते साहेब, जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी कुंभार समाज नांदेड, धोंडीबा गोत्राम जिल्हा सचिव, लक्ष्मण शिरोळे मुख्य जिल्हा उपाध्यक्ष, दत्ताहरी कानगुले, हनुमंतराव गोरडवाड, रमेश गुमलवाड, शेषराव तेलंग, शिवाजी टिमकीकर, परमेश्वर बरबडे, बालाजी चक्रधर, गणेश नायगावकर, हनुमंत मुकरामार, सोपान कानगुले इत्यादी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तरी नांदेड शहरातील, नांदेड परिसरातील, नांदेड जिल्ह्यातील स्वाभिमानी कुंभार समाजातील सर्व आणि इतर समाजातील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून प्रवचनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे विनंती संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लातूर फाटा, सिडको, नांदेड यांच्या वतीने प्रसिद्धी देण्यात येत आहे.